Welcome, myself Kirti Sheshrao Palve, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खामगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. आज आपण पाहणार आहोत मुळाक्षरे सराव भाग दोन, मुळाक्षरे क ते ढ. क.
क.
क रे कपाचा.
क रे कपाचा.
ख.
ख.
ख रे खडूचा.
ख रे खडूचा.
ग.
ग.
ग रे गणपतीचा.
ग रे गणपतीचा.
घ.
घ.
घ रे घराचा.
घ रे घराचा.
च.
च.
च रे चमच्याचा.
च रे चमच्याचा.
छ.
छ.
छ रे छत्रीचा.
छ रे छत्रीचा.
ज.
ज.
ज रे जहाजाचा.
ज रे जहाजाचा.
झ.
झ.
झ रे झबल्याचा.
झ रे झबल्याचा.
ट.
ट.
ट रे टरबूजाचा.
ट रे टरबूजाचा.
ठ.
ठ.
ठ रे ठशाचा.
ठ रे ठशाचा.
ड.
ड.
ड रे डमरूचा.
ड रे डमरूचा.
ढ.
ढ.
ढ रे ढगाचा.
ढ रे ढगाचा. Thank you.